लहान मुलं असो की मोठी माणसं, सगळ्यांना आवडतो तो म्हणजे पिझ्झा. आता आजकाल सर्वांचा आवडता पदार्थ झालेला आहे, परंतु सारखं सारखं हा मैद्याचा पदार्थ खाणे शरीरासाठी हानिकारक आहे. तर घरच्या घरी छान असं चपातीच्या पिठापासून मिनी पिझ्झा केलेले आहेत. आपल्या लहान लहान भूक भागवण्यासाठी अतिशय पौष्टिक असा पिझ्झा आहे. तर ह्याची रेसिपी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग आता ह्या सुंदर यम्मी अशा रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. सर्वात अगोदर इथे आपण दोन चपातीचं इतकं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळल्यानंतर दहा तास मुरवायला ठेवायचे. त्यानंतर एका चपातीचा इतका गोळा घ्यायचा आहे आणि छानपैकी अशी आपण रोज जशी चपाती लाटतो अगदी त्याच साईजमध्ये चपाती लाटून घ्यायची आहे. त्यानंतर एखादा डब्याचं टोपण किंवा ग्लास असं जे काटाचं असतं का नाही ते घ्यायचं आणि त्याच्यानी छान असे गोल गोल मिनी पिझ्झा आपण तयार करून घेणार आहोत. तर चपातीच्या छान छोट्या छोट्या अशा पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. एका साईडला मी तवा तापायला ठेवला आहे. एकदम तवा स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि त्यावर आता ह्या छोट्या छोट्या चपाती आपण टाकून घेणार आहोत. दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. परिपूर्ण भाजायच्या नाही आहेत तर अर्धवट कच्च्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता ह्या आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता त्यानंतर आपण ह्याच्यावर थोडंसं बटर घालणार आहोत. प्रत्येक छोट्याशा पुरीवर थोडं थोडं बटर घालणार आहोत. आता ज्या चपात्या गरम आहेत त्याच्यावरचं बटर बघा लगेच वितळलं जातंय. आता बटर टाकल्यानंतर आपण ह्याच्यावर टोमॅटो केचप घालणार आहोत. आता टोमॅटो केचप कसा बनवायचा हे देखील मी चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर घरच्या घरी आपण टोमॅटो केचप बनवू शकतो अजिबात केमिकलचा वापर न करता. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते. आता टोमॅटो केचप घातल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं मियोनीज घालणार आहोत. अगदी थोडंसं मियोनीज टाकायचं आहे. तर खरं सांगू का, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील ना आणि मोकळ्या वेळेसाठी जर तुम्हाला काहीतरी बनवायचं असेल तर ही अगदी साधी सोपी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता ह्यामध्ये ज्या भाज्या घालायच्या आहेत त्या तुम्ही भरपूर साऱ्या वाढवू शकता. कॉर्नफ्लॉवर किंवा ढोबळी मिरची, पनीर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा उकडलेला बटाटा. तर लहान मुलांसाठी छान असा चटपटीत आणि तसेच पौष्टिक हा नाश्ता आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे आपण व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे सॉस आणि मेयोनीज. त्यानंतर अगदी बारीक चिरलेला कांदा आपण यावर घालून घेणार आहोत. कांदा टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचे, कारण आपले छोटे छोटे पिझ्झा बेस आहेत त्यामुळे अगदी बारीक साईजमध्ये का कापून घ्यायचेत. आता बारीक चिरलेला टोमॅटो देखील आपण यावर टाकणार आहोत. तर यावर तुम्ही हव्या त्या भाज्या टाकू शकता. तर आता छानपैकी टोमॅटो देखील टाकून झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आलं ते म्हणजे चीज. तर आता चा छानपैकी असं चीज मी ह्यावर खिसून टाकणार आहे. तुम्ही चीजच्या क्यूब वापरल्यात तरी चालेल. आजकाल लहान मुलांना ना चटपटीतच काहीतरी खावंसं वाटतं, तर त्यासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. आणि बाहेरचं खाणं टाळून घरच्या घरी अतिशय सुंदर रेसिपी होतात, पौष्टिक रेसिपी होतात. तर मी अशा छान छान रेसिपी ट्राय करत असते. तुम्ही नक्की चॅनलला भेट देत जावा. आता इथे मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता ही अशीच्या अशी प्लेन डिश आपण यावर ठेवणार आहोत आणि त्यावर झाकण ठेवताना ताट किंवा एखादी चाळणी ठेवा. तर चाळणी वगैरे ठेवताना एवढी काळजी घ्यायची का ते आपल्या पिझ्झाला चिकटता कामा नये, वरच्यावर असा अलगद वाफ निघाली पाहिजे. तर एक पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल मस्त असे आपले मिनी पिझ्झा तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर असे पिझ्झा तयार झालेत. तर खूप साधी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. आणि तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती प्लीज कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करत जावा. तसेच तुम्हाला रेसिपी कशा वाटतात ते छान छान कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.